नगराध्यक्ष अब्दुल समीर यांचा पदग्रहण सोहळा थाटात संपन्न. नगराध्यक्षपदी विठ्ठल म्हातारजी सपकाळ यांची निवड. नंदकिशोर सहारे, सागर जाधव, शेख बाबर यांची स्वीकृत सदस्यपदी नियुक्ती. आमदार abdul sattar यांनी दिल्या शुभेच्छा. विकास कामासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, आमदार abdul sattar यांची गवाही. आवश्यक विकास कामे करण्यासाठी नवनिर्वाचित नगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्याकडून 100 दिवसांचा कृती आराखडा जाहीर. अतिमहत्त्वाचे विकास कामे येत्या 100 दिवसात पूर्ण करणार. नवनिर्वाचित नगराध्यक्ष अब्दुल समीर यांचा पदग्रहण सोहळा उत्साहपूर्ण थाटात पार पडला. नगर परिषदेच्या सभागृहात आयोजित या सोहळ्यास आमदार abdul sattar यांच्यासह नगरसेवक, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदग्रहण सोहळ्यानिमित्त नगर परिषद कार्यालयाला पुष्पमाळांनी सजवण्यात आले होते. तुतारी, ढोल, ताशा, फटाक्यांची आतषबाजी, पुष्पांची उधळण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. नगराध्यक्ष पदग्रहण सोहळ्यानंतर उपनगराध्यक्ष निवड व स्वीकृत सदस्यांच्या नियुक्तीबाबत विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विठ्ठल म्हातारजी सपकाळ यांची निवड झाली. उपनगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेचे विठ्ठल सपकाळ आणि भाजपचे कमलेश कटारिया या दोघांचा अर्ज आले होते. भाजपचे कमलेश कटारिया यांच्या बाजूने केवळ तिघांनी मतदान केले, तर शिवसेनेचे विठ्ठल सपकाळ यांना 26 जणांनी हात उंच करून मतदान केले. यावेळी उपनगराध्यक्ष पदासाठी विठ्ठल सपकाळ यांच्या विजयाची घोषणा करण्यात आली. पदभार स्वीकारल्यानंतर नगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी शहरातील अतिमहत्त्वाची रस्त्यांची कामे, भूमिगत गटार योजना पूर्णत्वास येणे आवश्यक तेथे पाणी पुरवठा, नवीन विस्थापित झालेल्या लोकवस्तीमध्ये पायाभूत सुविधांची कामे करणे, स्वच्छता अभियान, रस्त्यांची दुरुस्ती, पाणी पुरवठा व्यवस्था सुधारणा, आरोग्य सेवा, शिक्षण सुविधा तसेच नागरी मूलभूत सोयी सुविधाबाबत 100 दिवसांचा कृती आराखडा जाहीर केला आहे. आमदार abdul sattar यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व घटकांना सोबत घेऊन शहराला विकासाच्या मार्गावर नेण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. या पदग्रहण सोहळ्यास आमदार abdul sattar यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, शिवसेना गटनेता, स्वीकृत सदस्य आणि नगरसेवकांचा शुभेच्छा दिल्या. निवडणुकीत झालेल्या आरोप प्रत्यारोप विसरून सर्वांनी आता शहराचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू समोर ठेवून कामकाज करावे. एक दिलाने एकजुटीने काम करा. शहराची व्याप्ती सातत्याने वाढत आहे. त्या अनुषंगाने करण्यात येणाऱ्या विकास कामासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही या प्रसंगी abdul sattar यांनी दिली.
या प्रसंगी उपस्थित नगरसेवक शेख रऊफ, शेख मोहम्मद मुसा, निकम राजश्री राजरत्न, शेख आसिफ, शेख नबी बागवान, जवर सविता मनोज, शेख अखिल, शेख समद पठाण, जुम्मा खा, गुलशेर खा, सुधाकर बाबुराव गायकवाड, पार्वताबाई सुखदेव दुधे, वैशाली नरेंद्र पाटील पठाण, तहसीन खा, फिरोज खान, मिर्झा साजेदा बेग चांद, आहेर सिद्धेश्वर माणिकराव, शेख नूर जहा बेगम सत्तार, शेख बाबू, शेख बिकन कुरेशी, मोहम्मद नूर मोहम्मद साबेर, RK Manisha Jitendra, Syed Anisa Begum Pashu, Shaikh Mohammed Qayyum, Mohammed Nazir Pathan, Rais खा मुजावर पठाण, फातमाबी जब्बार खा अग्रवाल, रेखा किशोर बनसोड, सुमन अशोक, शेख इम्रान नजीर अहमद तसेच स्वीकृत सदस्य नंदकिशोर सहारे, सागर जाधव, शेख बाबर यांची उपस्थिती होती. नवनिर्वाचित नगराध्यक्ष अब्दुल समीर व उपनगराध्यक्ष विठ्ठल सपकाळ यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, शिवसेना तालुका प्रमुख केशवराव पाटील तायडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास दाभाडे, उपसभापती संदीप राऊत, संचालक जयराम चिंचपुरे, नानासाहेब रहाटे, दामूअण्णा गावाने, शेख जावेद, शिवसेना पदाधिकारी किशोर अग्रवाल, सुदर्शन अग्रवाल, दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, मेघाशा आदी पदाधिकारी, व्यापारी व नागरिक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.